आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील अंगणवाडी क्रमांक 153 मध्ये महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी नगरपालिका माजी नगरसेविका अलकाताई गायकवाड, शिवसेना उपशहर प्रमुख यमुनाताई फंगाळ, शिवसेना मेहकर तालुका अध्यक्ष कविताताई दांडले, अंजलीताई यांच्यासह सर्व अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाला अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि महात्मा गांधी राष्ट्रपिता यांचा आज बर्थडे, स्वच्छता अभियान आहे. त्यानिमित्त आपल्या अंगणवाडीमध्ये वार्ड नंबर 16च्या नगरसेविका अक्काताई गायकवाड, मेहकर तालुक्याच्या महिला आघाडीच्या दांदडेताई, फंगाळ वहिनी आणि नगरपालिकेकडून गवई मॅडम आपल्याला उपस्थित आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवून घ्यायची. मी अक्काताई गायकवाड यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या फोटोला हार अर्पण करते. अशी विनंती. नांदेडे वहिनी यांनी लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला हार अर्पण.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.